आणि बातमी Samruddhi महामार्गासंदर्भातली. आता Samruddhi Mahamarg पुण्याला जोडला जाणार आहे. महाराष्ट्र सरकारनं 6 पदरी 53 किलोमीटर उन्नत पुणे शिरूर महामार्गाला मंजुरी दिली आहे. पुणे ते शिरूर या 53 किलोमीटर लांबीच्या 6 पदरी रस्त्याच्या विकासाला मंजुरी देण्यात आली आहे. हा रस्ता छत्रपती संभाजीनगर मार्गे बाळासाहेब ठाकरे Samruddhi द्रुतगती महामार्गाला जोडला जाईल. हा नवा रस्ता वाघोली आणि लोणीकंद जवळच्या केसनांद इथनं सुरू होईल आणि छत्रपती संभाजीनगरमधून जाईल. अधिक माहिती घेऊयात, राहुल कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. राहुल, एकीकडे आपण बघतोय की पुण्याला जोडला जाणं Samruddhi Mahamarg याचे येत्या काळातले कोणकोणते फायदे पाहता येतील?
सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे हा जो सर्वात मोठा असा Samruddhi Mahamarg महाराष्ट्रामध्ये आहे, त्यामुळे नागपूर बरोबर आणि पुण्याची मुंबई बरोबरची कनेक्टिव्हिटी आणखी वाढेल. आपल्याला कल्पना आहे की मुंबई आणि पुणे ह्या दरम्यान विमान सेवा जी एकमेव सुरू होती ती सुद्धा त्याच्यासाठी लागणारा वेळ ह्यामुळं आता नुकतीच बंद झालेली आहे. आणि म्हणून विमान सेवा नसेल तर मुंबईकडे येत असताना Samruddhi महामार्गाचा वापर पुणेकरांना व्हावा ह्या दृष्टीनं हा 53 किलोमीटरचा नवा सहा पदरी मार्ग जो पूर्वीच होता पुणे, शिरूर, अहमदनगर आणि छत्रपती संभाजीनगर ह्याला पुण्यातनं जोडला जाणार आहे. त्यासाठी साधारणपणे 7,800 कोटी रुपयाची गुंतवणूक असणार आहे. आणि म्हणून महत्वाचं जे शहर आहे पुण्यासारखं ते नागपूर आणि विदर्भ, नागपूर आणि उर्वरित मराठवाडा त्याबरोबरच मुंबईशी जोडलं जाणार आहे. आणि त्या दृष्टीनं विकासात्मक हे पुढचं पाऊल असणार आहे. 53 किलोमीटरचा हा जो लांबीचा महामार्ग आहे हा येत्या 2 वर्षामध्ये पूर्ण करण्याची जबाबदारी ही सार्वजनिक बांधकाम विभाग आणि त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळ, ज्याला आपण MSIDC म्हणतो, त्यांच्याकडे देण्यात आलेली आहे. राज्य मंत्रिमंडळाने ह्या प्रकल्पाला मान्यता दिलेली आहे.
अगदी. राहुल, मात्र हा नव्यानं होणारा रस्ता आहे, अधिग्रहित केली जाणारी जमीन की मग आहे तो रस्ताच फक्त त्याचं रुंदीकरण होणार आहे?
आहे याच रस्त्याला सहापदरीकरण केलं जाणार आहे. हीच त्यातली चांगली गोष्ट आहे, कारण अलीकडे भूसंपादनासाठी जो शेतकऱ्यांचा विरोध आहे तो, त्यासोबतच निधीची कमतरता, ह्या अनेक गोष्टी असतात. त्यामुळे ह्या मार्गाचंच उन्नतीकरण, म्हणूनच म्हणतानाच कॅबिनेटने असं म्हटलं की पूर्वीच्याच मार्गाचं सहापदरीकरण म्हणजे उन्नतीकरण आपण करणार आहोत. म्हणूनच हा महामार्ग लवकरच होण्याची शक्यता दिसते आहे. सोबतच त्याला निधीची पण तरतूद करण्यात आलेली आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी राहुल.